सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 9 ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर चला प्रथमतः आपण 9 ऑगस्टचे दिनविशेष पाहूया. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी जगातील आदिवासी लोकांच्या हक्काबद्दल आणि त्यांच्या संस्कृतीबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आता आपण 9 ऑगस्टचे महत्त्वाचे दिनविशेष पाहूया, त्यातील महत्त्वाच्या घटना पाहूया. प्रथमतः 1173 पिसाच्या मनोऱ्याचे बांधकाम सुरू झाले. हा मनोरा बांधण्यास 200 वर्ष लागली आणि चुकीने तो तिरका बांधला गेला. 1892 थॉमस एडिसन यांना दुहेरी तार यंत्राचे पेटंट मिळाले. 1925 चंद्रशेखर आझाद आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काकोरी रेल्वे स्थानकावर सरकारी खजिना लुटला. 1945 अमेरिकेने दुसरा अणुबॉम्ब जपानच्या नागासाकी या शहरावर टाकला. 1965 मलेशियातून बाहेर काढल्यामुळे सिंगापूर हा देश स्वतंत्र झाला. आपल्या इच्छेविरुद्ध स्वतंत्र झालेला हा जगातील एकमेव देश आहे. 1974 वॉटरगेट प्रकरण, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी राजीनामा दिला. 1993 छोडो भारत चळवळीच्या सुवर्णजयंती सांगता समारंभानिमित्ताने सरहद गांधी खान अब्दुल गफार खान यांच्या टपाल तिकिटाचे प्रकाशन झाले. 1975 पंतप्रधानांच्या विरुद्ध कोर्टात जाण्यास मनाई करणारे विधेयक संसदेत मंजूर करण्यात आले. यावेळी बरेच विरोधी पक्षनेते तुरुंगात होते. 2000 भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर अनिल काकोडकर यांना दिल्ली येथील इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल रिसर्च या संस्थेचा सुवर्णमहोत्सवी गौरव पुरस्कार जाहीर. 1942 भारत छोडो दिन. 1922 44वे बुद्धिबळ ऑलिम्पियाड उझबेक बुद्धिबळ ग्रँडमास्टर नोदिरबेक अब्दुसत्तोरोव यांनी स्पर्धा जिंकली. आता आपण 9 ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1754 वॉशिंग्टन शहराचे रचनाकार, फ्रेंच अमेरिकन वास्तुविशारद आणि स्थापत्य अभियंता पियर चार्ल्स एल्फांट यांचा जन्म. 1776 इटालियन रसायनशास्त्रज्ञ ॲमेडिओ ॲव्होगॅड्रो यांचा जन्म. 1890 संगीत सौभद्रमधील धैर्यधराच्या भूमिकेत गाजलेले गायक, अभिनेते, संगीत सूर्य केशवराव भोसले यांचा जन्म. 1909 ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कन्नड साहित्यिक, शिक्षणतज्ज्ञ व इंग्रजी वाङ्मयाचे गाढे अभ्यासक डॉक्टर विनायक कृष्ण गोकाक यांचा जन्म. 1920 घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात या कवितेमुळे परिचित असलेले भावकवी कृ. ब. निकुंभ यांचा जन्म.
1975 भारतीय अभिनेते आणि निर्माते महेश बाबू यांचा जन्म. 1991 अभिनेत्री व मॉडेल हंसिका मोटवानी यांचा जन्म. 1993 भारतीय जिम्नॅस्ट पद्मश्री मेजर ध्यानचंद खेळ रत्न पुरस्कार दीपा करमकर यांचा जन्म. 1953 फ्रेंच अर्थशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार जीन तिरोळे यांचा जन्म. 1939 इटली देशाचे 52वे पंतप्रधान, शैक्षणिक आणि राजकारणी रोमानो प्रोडी यांचा जन्म. 1938 युक्रेन देशाचे दुसरे अध्यक्ष, अभियंते आणि राजकारणी लिओनिड कुचमा यांचा जन्म. 1931 अमेरिकन उद्योगपती, रेड केनचे सहसंस्थापक पाउला केंट मिहान यांचा जन्म. 1925 अमेरिकन संगणकशास्त्रज्ञ, हफमन कोडिंग विकसित केले डेव्हिड ए. हफमन यांचा जन्म. 1924 भारतीय महानगर मॅथ्यूज मार बर्नबास यांचा जन्म. 1911 अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ आणि खगोल भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विल्यम अल्फ्रेड फॉलर यांचा जन्म. 1722 प्रशिया देशाचे विल्यम प्रिन्स ऑगस्टस यांचा जन्म. 1696 लिंकटेस्टाईन देशाचे प्रिन्स जोसेफ वेन्झेल I यांचा जन्म. 1674 चेक वास्तुविशारद, बेल्ट्रुसी हवेलीचे रचनाकार फ्रँटिसेक मॅक्सिमिलियन कांका यांचा जन्म. आता आपण 9 ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 117 इसवी सन पूर्व रोमन सम्राट रांडान यांचे निधन. 1107 जपानी सम्राट होरिकावा यांचे निधन. 1901 मराठी रंगभूमीचे जनक विष्णुदास अमृत भावे यांचे निधन. 1948 हुगो बॉस कानीचे संस्थापक हुगो बॉस यांचे निधन. 1976 उर्दू शायर व गीतकार जान निसार अख्तर यांचे निधन. 1996 जेट इंजिनचे शोधक फ्रँक वॉल्ट्रे यांचे निधन. 2002 ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायी शांताबाई दानी यांचे निधन. 2015 भारतीय पत्रकार, लेखक आणि कवी काय्यार सिंहनाथ राय यांचे निधन. 2022 भारतीय अभिनेते प्रदीप पटवर्धन यांचे निधन. 2022 भारतीय राजकारणी खासदार माया थेवर यांचे निधन. 2012 श्रीलंकेचे राजकारणी आनंदा दासानायके यांचे निधन. 2003 श्रीलंकन पत्रकार, वकील आणि शैक्षणिक आर. शिवगुरुनाथन यांचे निधन. 1979 अमेरिकन टोळीचे नेते, क्रिप्सचे संस्थापक रेमंड वॉशिंग्टन यांचे निधन. 1969 इंग्रजी भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार C. F. Powell यांचे निधन. 1962 जर्मन जन्म स्विस कवी, कादंबरीकार आणि चित्रकार, नोबेल पुरस्कार हर्मन हेसे यांचे निधन. 1932 कॅनेडियन गणितज्ञ, फील्ड्स मेडल संस्थापक जॉन चार्ल्स फील्ड्स यांचे निधन. 1920 क्वीन्सलँड देशाचे नववे प्रीमियर, वेल्थ ऑस्ट्रेलियन राजकारणी सॅम्युअल ग्रिफिथ्स यांचे निधन. 1341 सिसिली देशाची राणी सोफी इंजॉयच्या एलेनॉर यांचे निधन. 378 रोमन जनरल ट्रायनस यांचे निधन. 378 रोमन सम्राट व्हॅलेन्स यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण 9 ऑगस्टचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.